KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नवोदित लेखक प्रकाश भोसले लिखित बापाचं काळीज यांच्या कथासंग्रहाचा प्रकाशन सोहळा शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता होणार असल्याची माहिती प्रकाशन सोहळा समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे व शिक्षक बँकेचे व्हाईस चेअरमन अमर वरुटे यांनी दिली. कोल्हापुरातील ऐतिहासिक राजर्षी शाहू स्मारक भवन येथे हा सोहळा आयोजित केला असून तुटपुंज्या शेतीत राबून दारिद्र्याने पिचलेल्या तरीही मुलाबाळांच्या पोषणासाठी व शिक्षणासाठी परिस्थितीशी अविरत झुंज देणाऱ्या प्रत्येक आईबापास ही पहिली साहित्यकृती समर्पित केली असल्याची माहिती बापाचं काळीज या कथासंग्रहाचे लेखक प्रकाश भोसले यांनी दिली. रसिकांनी या प्रथम नवीन साहित्यकृतीला स्वागत व आशीर्वाद द्यावा अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा समाधान शेंडगे उपजिल्हाधिकारी कोल्हापूर, माजी शिक्षण संचालक महावीर माने तसेच राष्ट्रपती व राज्य शासन पुरस्कार प्राप्त लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या शुभहस्ते होणार असून कार्यक्रमाला शिक्षणाधिकारी प्राथमिक मीना शेंडकर, बालसाहित्यिक चंद्रकांत निकाडे, शिक्षण विस्ताराधिकारी शशीकुमार पाटील, प्राध्यापक सुरेश चौगुले, मुख्याध्यापक संघाचे संचालक श्रीकांत पाटील, शिक्षक बँकेचे chairman Rajendra Patil, vice chairman Amar Varute, शिक्षक साहित्य मंचाचे अध्यक्ष तानाजी आसबे, केंद्रप्रमुख रंगराव बर्गे, सरदार सरनोबत या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार असल्याची माहिती लेखक प्रकाश भोसले व संयोजन समितीच्या वतीने देण्यात आली. प्रकाश भोसले हे नवोदित लेखक असून जिल्हा परिषदेच्या पोहाळवाडी तालुका पन्हाळा येथे विषयशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. उपक्रमशील शिक्षक, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आहेत. आजवर त्यांचे अनेक लेख, कथा, कविता विविध वर्तमानपत्रे, मासिकातून प्रसिद्ध झाल्या आहेत. अखिल साहित्य विचार मंचचे ते क्रियाशील सदस्य असून मार्मिक आणि आशपूर्ण लेखन हा त्यांच्या लेखनाचा प्रांत आहे. या कार्यक्रमासाठी सर्व साहित्य रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन प्रकाशन सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.